एका स्त्रीच्या खांद्यावर जेव्हा दुःखाचा डोंगर कोसळतो तेव्हा ती तुटते, पण पुन्हा उभी राहते. अशा ताकदीचं उदाहरण म्हणजे तारदाळ हातकणंगले येथील लेफ्टनंट प्रियांका खोत. पती निलेश खोत यांचं अचानक झालेलं निधन हे आयुष्य काळोखात ढकलणार होतं. पण हार न मानता स्वतःला सावरून प्रियांकानं ठरवलं की पतीचं अपूर्ण स्वप्न त्या स्वतः पूर्ण करणार. कुटुंबाच्या आधारानं आणि स्वतःच्या चिकाटीच्या जोरावर त्यांनी कठोर प्रशिक्षण पूर्ण केलं. परीक्षा उत्तीर्ण झाल्या आणि चेन्नईच्या ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमीमधून लेफ्टनंट पदावर विराजमान झाल्या. खांद्यावर बॅच लावताना आई आणि सासूबाईंच्या डोळ्यात दाटलेलं पाणी हा क्षण फक्त प्रियांकाचाच नाही, तर संपूर्ण कोल्हापुराचा अभिमान ठरला. आज प्रियांका खोत फक्त सैन्य दलातील अधिकारी नाही, तर हजारो महिलांसाठी धैर्य, जिद्द.